नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Rising star Parbhani व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 जानेवारी नंतर आता गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांवरती 100% आजार येतातच. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर आपल्या गावरान कोंबड्यांवरती 100% आजार येतातच. मग 15 जानेवारी नंतर गावरान कोंबड्यांवरती आजार येण्यामागची कारणे कोणती आणि असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने 15 जानेवारी नंतर आपल्या गावरान कोंबड्या 100% आजारी पडणार नाहीतच व आपल्या फार्मचा मृत्यू दर या ठिकाणी आपण 0 ठेवण्यात होऊ यशस्वी. याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला एकदा जरूर सबस्क्राईब करून घ्याच. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 जानेवारी नंतर आता आपल्या गावरान कुक्कुटपालनातील गावरान कोंबड्यांवरती 100% आजार येतातच. मग 15 जानेवारी नंतर गावरान कोंबड्यावरती आजार येण्यामागचं कारण काय व असा कोणता उपाय आहे की ज्यामुळं गावरान कोंबड्यावरती 15 जानेवारी नंतर आजार येणार नाही आणि जर आजार आलाच तर या ठिकाणी त्याची तीव्रता एवढी असणार नाही की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्याचं काही नुकसान होऊ शकेल.
तर ही माहिती आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहे. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक काम करायचं आहे की व्हिडिओ सविस्तर शेवटपर्यंत पाहायचा आहे. जिथं आवडेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आजवर गावरान कुक्कुटपालनात कोणी सांगणार नव्हतं, शिकवणार नव्हतं, समजावणार नव्हतं, पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, शिकवणार मी, समजावणार मी आणि माझी टीम. तर अशा परिस्थितीत आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही मार्गदर्शन आपणास करणार, ज्यामुळे आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता. या अंतर्गत आम्ही दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन सेशन घेतो, ज्याच्यामध्ये मी स्वतः मार्गदर्शन करतो आणि इतर दिवशी तुमच्या समस्यांचं निराकरण हे आपले लखन सर करतात दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. या अनुषंगानं बघायला गेलं तर आपण फोकस कसा करतो की गावरान कोंबड्या, गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करणं ही आमची जबाबदारी. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय असतो की या ठिकाणी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्लं काढणं, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल माहिती, आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि पिल्लं आजारी पडूच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण केल्यानंतर या ठिकाणी जर आजार आला तर त्या आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज व औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या व पिल्ले यांचं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, अवकाळी पाऊस आणि गारपीट यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून आदर्श शेड कशा पद्धतीने बनवा जो कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात होईल याबद्दल मार्गदर्शन, आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी कुठे कसे करायची याबद्दल माहिती. यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचं या ठिकाणी जे आहे मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आमच्यासोबत जोडल्या गेल्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसाय कमावण्यापासून कुणीच वंचित करू शकणार नाही. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश कसा घ्यायचा, तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला एक कॉल करायचा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही लखन सरांना कॉल कराल, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर आपण काय करा की लखन सरांनी जो फोनपे गुगल पे नंबर आपल्याला दिला जाईल, जो असणार 82650884 8265088460 याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग 100% होईल खुला. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. यासाठी आपण एक कॉल करू शकतात लखन सरांना, नंबर आहे 8421826262. आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात की 15 जानेवारी नंतर गावरान कोंबड्यांवरती आजार येतात, या मागचं कारण काय? लक्षात घ्या, ज्या वेळेस सूर्य हा दक्षिणायनातून उत्तरायणात जातो म्हणजे काय होतो की दिवस हा या ठिकाणी मोठा व्हायला लागतो आणि रात्र लहान व्हायला लागते. अशा परिस्थितीमध्ये काय होत असते की दिवसाचं तापमान उष्ण व्हायला सुरू होते आणि रात्रीचं तापमान थंडच राहते. अशा दुहेरी वातावरणाचा दुहेरी परिणाम आपल्या गावरान कोंबड्यांवरती होत असतो. गावरान कोंबडी ही शीत रक्तपेशी असणारा पक्षी असल्या कारणास्तव बदलणाऱ्या वातावरणासह जुळून घेणं या पक्षाला कठीण जाते. सातत्यानं बघायला गेलं तर हिवाळ्यातून उन्हाळ्यात जात असताना हा बदल अत्यंत घातक असतो. या बदलामध्ये गावरान कोंबडी सर्व आपली असणारी शक्ती एकवटून त्या असणाऱ्या आजाराचा सामना करण्याचा विचार करते. पण हा आजार येण्या अगोदर तिला एका परिस्थितीशी तोंड द्यावं लागते, तो म्हणजे बदल असतो वातावरणातील. मग गावरान कोंबडी या बदलणाऱ्या वातावरणामध्ये स्वतःच्या शरीराला ॲडजस्ट करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करते, परंतु हेच करत असताना गावरान कोंबडीची सर्व शक्ती तिकडं खर्चिक जात असल्या कारणाने त्या ठिकाणी गावरान कोंबडीच्या याच्यामध्ये एक व्हॅक्यूम तयार होतो. त्या व्हॅक्यूममधून जीवाणू आणि विषाणू गावरान कोंबडीच्या शरीरात प्रवेश करतात आणि याच्यामुळे हिवाळ्यातून उन्हाळ्यात जात असताना म्हणजे 15 जानेवारी नंतर म्हणजे मकर संक्रांत आटोपल्यानंतर आपल्या गावरान कोंबडीवर या बदलत्या वातावरणाचा परिणाम होऊन 100% आजार यायला सुरू होतात. या बदलामध्ये प्रामुख्यानं आपल्या गावरान कोंबडीवरती मानमुडी नावाचा घातक आजार येतो, शिवाय देवी नावाचाही आजार येऊ शकतो, CRD सुद्धा येऊ शकतो, पण मानमोडी हा सर्वात घातक आजार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी भांबावून जातो. गावरान कोंबड्या आत्ताच तर खरेदी केल्या आणि माझ्या गावरान कोंबड्या एक्सपायर व्हायला लागल्या, म्हणून मी या ठिकाणी सुरुवातीला सल्ला दिला आहे की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात तुम्ही जानेवारी महिन्यात अजिबात करू नका. हा ऋतू बदल होऊ द्या, 15 फेब्रुवारी नंतरच गावरान कोंबड्या किंवा पिल्लांची खरेदी करा, ज्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण काम केलं तर मला काय वाटतंय की या ठिकाणी गावरान कोंबड्याची आपण खरेदीच करायची नाही, ज्यामुळे अडचण येणार नाही. पण आता माझे इतर कुक्कुटपालक बांधव काय म्हणतील, सर आमच्याकडे तर ऑलरेडी गावरान कोंबड्या आहेत, गावरान पिल्ले आहेत, आम्ही काय करावं? तुम्ही फक्त एक काम करा, घाबरून जाऊ नका. तुम्हाला काय करायचं आहे की 15 जानेवारीच्या आसपास म्हणजे इथून कधी 15 जानेवारीपर्यंत तुम्ही या ठिकाणी R2B स्टेटन इंट्रामास नावाचं इंजेक्शन, जे की अंड्यावरच्या कोंबड्यात म्हणजे 4 ते 5 महिन्याच्या वरच्या कोंबड्यापासून तर कितीही मोठ्या कोंबड्या असू द्या, प्रति पक्षी 0.5 ml हे इंजेक्शन द्यायचं. अन्यथा जर त्याच्यापेक्षा लहान 1 ते 4 महिन्याची लहान पिल्लं असतील तर त्यांना 0.2 ml प्रतिपक्षी द्यायचं. हे एकतर तुम्ही काय करा, पंखांच्या असणाऱ्या 2 ब्लड वेन्समध्ये असणाऱ्या चरबीमध्ये ह्या ठिकाणी म्हणजे रक्तवाहिन्यांच्या मध्ये असणाऱ्या चरबी त्या इंजेक्शनला देऊ शकतात, अथवा सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे कोंबडीला पकडायचं, तिची मांडी पकडायची, त्या मांडीला त्या ठिकाणी ओढायचं आणि त्या चरबीमध्ये इंजेक्शन दिल्यानं 48 तासात या इंजेक्शनाचा प्रभाव आपल्या गावरान कोंबडीवरती दिसत असतो. यामुळं ही कोंबडी बदलत्या वातावरणाशी स्वतःला जुळवून घेण्यासाठी त्या ठिकाणी जे अप्रोप्रिएट तिला वाटते आणि यामुळं जो जीवाणू आणि विषाणू कोंबडीच्या शरीरात प्रवेश करू इच्छितो त्याचा नायनाट तिथं होतून एक सुरक्षा कवच आपल्या गावरान कोंबडीला मिळते आणि या बदलत्या वातावरणामध्ये आपली गावरान कोंबडी आजारी पडत नाही. एकतर नवीन कुक्कुटपालनास सुरुवात करूच नका आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की 15 जानेवारी नंतर आपण आपल्यापाशी असणाऱ्या ज्या गावरान कोंबड्या आहेत तर त्या गावरान कोंबड्यांना आणि गावरान पिल्लांना R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन लावून घ्या, तुमची चिंता दूर होऊन जाईल. पण एक गोष्ट सांगतो, आज व्हिडिओ पाहिले, 15 तारीख उलटून गेली, तुम्ही दिलं नसेल तर आज कधीही तुम्ही हे देऊन टाका, म्हणजे अडचण पडणार नाही.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, काही जण म्हणतात R2B मिळतच नाही, मग अशा परिस्थितीत पूर्ण प्रयत्न करा, तेवढं करून नाही मिळालं तर मग कमीत कमी लासोटाचा तरी वापर करून टाका. पण लासोटा सेकंड ऑप्शन आहे, पहिलं ऑप्शन R2B. जर तुम्हाला 100 किलोमीटर जाऊन R2B आणावं लागलं तरी परवडते, R2B अत्यंत महत्त्वाचं आहे. मग 15 जानेवारी नंतर गावरान कोंबडीवर आजार येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी उन्हाळा चालू होण्याची सुरुवात आणि हिवाळा संपण्याची सुरुवात, दुहेरी वातावरणाचा कोंबडीवर होतो परिणाम आणि यामुळे कोंबडी पडते आजारी. मग कोंबडीला आजारीतून रोखायचं असेल तर या परिस्थितीत R2B इंटरमास इंजेक्शनचा वापर करा. जर हे मिळतच नसेल खूप प्रयत्न करून तर लासोटाचा वापर करा. या पद्धतीनं आपण गावरान कोंबडीला आजारी होण्यापासून रोखू शकतो, आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी ठेवू शकतो आणि भविष्यात या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. असं म्हटलं जातं की सर सलामत तो पगडी 50, मी म्हणतो मुर्गी सलामत तो फार्म 50. यामुळं तुम्ही आपल्या कोंबडीची जतणूक आणि जपणूक करण्यासाठी पूर्ण काम करावं एवढी आपणास विनंती. याच पद्धतीची महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव हा असणारा या अमूल्य माहितीचा संग्रह करून या व्यवसायातून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. तुम्हाला उत्पन्नापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एक कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला ते फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवले. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. एक कॉल करा यासाठी लखन सरांना नंबर आहे 8421826262. याच पद्धतीने 36 जिल्ह्यांचे 36 ग्रुप आपण तयार केले आहेत. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी एक कॉल करा लखन सरांना 8421826262 वर, नाहीतर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. एवढं केलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की 15 जानेवारीनंतर गावरान कोंबड्यावरती आजार येण्यामागचं कारण व त्यावरील असणार 100% उपाय व उपचार. तर हा व्हिडिओ आपणास कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या मनात असेल कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील मी आपणास सोल्युशन. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि गावरान कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.